राहणार जामनकर नगर, यवतमाळ. आमच्या इकडे अंगणवाडी आहे, बालवाडी आहे. आता माझी कंडिशन अशी आहे का मी प्रायव्हेट शाळेमध्ये माझ्या मुलांना नाही पाठवू शकत. मी तेवढा खर्च नाही उचलू शकत. माझी तेवढी काही कंडिशन नाही आहे. माझी आर्थिक परिस्थिती खालावलीची असल्यामुळे मला वाटते माझा मुलगा अंगणवाडी किंवा बालवाडी तर शिकला पाहिजे बा आहे या वेळेमध्ये, कारण का पुढे चालून शिक्षण महागच होतो. आता बालवाडीचं नाही, अंगणवाडीचं शिक्षण म्हणलं ते महाग आहे माझ्यासाठी. आणि पुढे पहिलीपासून ते पाचवीपर्यंतचं ते अजूनच महाग आहे. पाचवीनंतरचं शिक्षण ते दहावीपर्यंतचं ते त्यापेक्षा महाग आहे. आज जर मी ठरवलं माझ्या मुलाला मी प्रायव्हेट स्कूलमध्ये पाठवतो, बालवाडी आणि अंगणवाडीच्या पिरियडमध्ये जर मी त्याला प्रायव्हेट स्कूलमध्ये पाठवलं तर त्याचा खर्च किती होणार? तो खर्च मी करू शकत नाही. आणि हीच परिस्थिती सर्व लोकांची आहे. जर तुम्ही आज त्याचा खर्च जिथे करायचाच नाही तिथे करसान तर उद्या जेव्हा खर्चाची गरज पडणार, पैशाची गरज पडणार पाचवीनंतरच्या शिक्षणासाठी, दहावीनंतरच्या शिक्षणासाठी, तुमच्याकडे ट्युशनला पैसे राहणार नाही, तुमच्याकडे शाळेच्या फी भरायला पैसे राहणार नाही, तुमच्याकडे युनिफॉर्म घ्यायला पैसे राहणार नाही. कारण का तुम्ही आताच पैसे खर्च करताय. सरकारने सुखसुविधा दिलेल्या आहे आपल्याला, कायद्यामध्ये ते बंधनकारक आहे का मुलाला 16 वर्षापर्यंत फुकट शिक्षण आहे, तरी पण तुम्ही याचा लाभ घेत नाही. तुम्ही मोठेपणा करता, तुम्ही दुसऱ्यांना बघता आणि चल बा त्याचा मुलगा चांगल्या शाळेत जात आहे, चांगल्या शाळेत शिकू राहिला, चांगले कपडे घालतो, बसनी जातो, ॲटोने जातो, तुम्हाला पण तसं वाटते. असं काही नसते. त्याचा मुलगा करत आहे, तो शिकवत आहे, तो अफोर्ड करू शकतो, त्याच्याजवळ तेवढा पैसा आहे, तो करू शकतो त्या सगळ्या गोष्टी. पण आपल्या मिडल क्लास माणसा, गरीब माणसाचं काय? आपल्या गरीब माणसांनी ह्या गोष्टी समजून घ्यायला पाहिजे का आज जर आपण प्रायव्हेट शाळेमध्ये पाठवतो, उद्या आपल्याजवळ या सर्व गोष्टीसाठी पैसा राहणार नाही. उद्याचं महाग झालेलं शिक्षण आपल्या मुलाचं आपण करू शकणार नाही. म्हणजे त्याचं शिक्षण अर्धवट राहणार, त्याचं आयुष्य बर्बाद होणार, त्याची मानसिक स्थिती राहणार नाही, तो शिकण्याच्या लायक राहणार नाही. ही परिस्थिती आपल्या मुलावर भविष्यात येऊ शकते. आणि आज जर आपण अंगणवाडी, बालवाडी, सरकारी शाळा इथे आपले मुलं पाठवले नाही तर उद्या चालून ह्या शाळा, अंगणवाड्या, बालवाडी बंद पडू शकते. जर कदाचित बंद पडल्या तर याचा गरिबाला काहीही फायदा होणार नाही. उद्या चालून गरीब गरीबच राहणार आणि शिक्षण महाग होणार आणि त्या शिक्षणाचा फायदा गरीब घेऊ शकणार नाही. ही परिस्थिती आपल्यावर येण्याच्या आधी ह्या सर्व गोष्टी समजून घ्या. अंगणवाड्या बंद नाही झाल्या पाहिजे, गव्हर्नमेंट शाळा बंद नाही झाल्या पाहिजे. आज संख्या कमी आहे मुलांची अंगणवाडीमध्ये, बालवाडीमध्ये, शाळेंमध्ये, सरकारी शाळेंमध्ये ती संख्या वाढली पाहिजे. चला, सरकारकडे तुम्ही एवढं तर बोलू शकता का नाही आमच्याकडून थोडीफार तरी फी वाढवून घ्या तुम्ही सरकारी शाळेमध्ये, अंगणवाडीमध्ये, पण त्याचा मेंटेनन्स करा. त्याची बरोबरी प्रायव्हेट शाळेने केली पाहिजे किंवा प्रायव्हेट शाळेची बरोबरी सरकारी शाळेने केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला जास्त खर्च नाही करावा लागणार. कमी पैशामध्ये बालवाडीचं, अंगणवाडीचं, सरकारी शाळेचं मेंटेनन्स होऊ शकते. थोडाफार पैसा तिथे द्या ना तुम्ही. जर कोणी काम करत नसेल तर त्याला प्रश्न विचारा, काय कंडिशन आहे बा शाळेची, काय कंडिशन आहे बा या, अशी का कंडिशन आहे, अंगणवाडीची का अशी अवस्था करून ठेवली आहे, बालवाडीची का अशी अवस्था करून ठेवली आहे, मॅडम वेळेवर येत नाही का, वेळेवर त्याची देखरेख होत नाही का बा, मेंटेनन्स होत नाही का बा. हा आपला अधिकार आहे, विचारायला पाहिजे. तुम्ही त्यांना प्रश्न विचारा का तुम्ही काम नाही करत का बा, तुम्ही फुकटाचा पगार घेता का. ह्या सगळ्या गोष्टीची गरज आहे. नाही, अंगणवाडी आणि बालवाडीपुरती गोष्ट सीमित नाही आहे, हे प्रत्येका विभागामध्ये आहे. वेळेवर तिथला कर्मचारी येत नाही, तिथला मेंटेनन्स राहत नाही, तिथे भ्रष्टाचार चालू आहे. ह्या सगळ्या परिस्थितीला आपणच जबाबदार आहोत, कारण का आपण त्यांना प्रश्नच विचारत नाही. आपण भीतो, उद्या काय होणार, यानंतर काय होणार, माझ्या मुलाचं काय होणार. यात भिण्यासारखं काही नाही आहे. बस तुम्ही ठरवा, उद्या जे होणार ते पाहिल्या जाणार, पण आजची कंडिशन आणि उद्याची कंडिशन फार वाईट राहणार आहे. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की तुम्ही आजच हा विचार करा की माझा मुलगा अंगणवाडी, बालवाडी किंवा सरकारी शाळेतच शिकला पाहिजे, जेणेकरून उद्या भविष्यात त्याच्या जीवनात किंवा तुमच्या जीवनात अशा काही अडचणी येणार नाही आणि आपली परिस्थिती पण सुधरू शकते. आपल्याला टेन्शन त्रास पण होणार नाही, आर्थिकरित्या आपण अडचणीत पण येणार नाही आणि त्याचं शिक्षण पण चांगलं होणार. ह्या गोष्टीचा सर्व नागरिकांनी विचार करावा अशी माझी सर्वांना नम्र विनंती.